नमस्कार. आज आपण एका इंटरेस्टिंग विषयावर बोलणार आहोत. भारतातील SME IPO, म्हणजे लहान आणि मध्यम कंपन्यांसाठीचा IPO.
हो, नमस्कार. हा खरंच महत्वाचा विषय आहे. आपण नेहमी मोठ्या IPOबद्दल ऐकतो, पण या SMEसाठी काय वेगळं आहे हे बघणं गरजेचं आहे.
आपल्याकडे JVNK and associates LLP, म्हणजे कंपनी सेक्रेटरीज आहेत, त्यांचा एक प्रस्ताव आहे. त्यावर आधारित ही चर्चा असेल.
बरोबर. त्यांचा डेटा आपल्याला चांगली माहिती देतो.
तर उद्देश हाच आहे की या लहान कंपन्या कशा प्रकारे पब्लिककडून भांडवल उभारू शकतात. म्हणजे झोमॅटो किंवा LIC सारख्या मोठ्या नावांपेक्षा हे कसं वेगळं आहे हे समजून घेऊया.
अगदी. चला तर मग सुरू करूया.
एकदम बेसिकपासून सुरू करूया का? SME IPO म्हणजे नेमकं काय?
हो, सोप्या भाषेत सांगायचं तर SME म्हणजे लहान आणि मध्यम उद्योग. जेव्हा या कंपन्यांना विकासासाठी किंवा इतर कारणांसाठी भांडवलाची गरज असते, तेव्हा त्या पब्लिककडून म्हणजे सामान्य गुंतवणूकदारांकडून पैसे उभारतात.
हां, म्हणजे शेअर विकून.
हो, त्यांचे शेअर्स स्टॉक एक्सचेंजवर लिस्ट होतात, पण मेन बोर्डवर नाही, तर त्यांच्यासाठी खास प्लॅटफॉर्म्स आहेत, BSE SME आणि NSE emerge.
अच्छा. याचे फायदे काय कंपनीला? भांडवल मिळतं हे तर आहेच.
भांडवल तर मिळतंच, शिवाय कंपनीची व्हिजिबिलिटी वाढते, ओळख निर्माण होते आणि जे सुरुवातीचे गुंतवणूकदार असतात त्यांना बाहेर पडायचा म्हणजे त्यांचे शेअर्स विकून नफा घ्यायचा मार्ग मिळतो.
ओके. मग आता मुख्य मुद्दा, नेहमीच्या म्हणजे मेनबोर्ड IPO आणि या SME IPO मध्ये नेमके फरक काय आहेत?
बरेच फरक आहेत आणि ते मुद्दामहून ठेवले आहेत, जेणेकरून SMEसाठी प्रक्रिया थोडी सोपी व्हावी. पहिला फरक तर प्लॅटफॉर्मचाच आहे, जो आपण आत्ता बोललो.
हो, BSE SME आणि NSE emerge.
बरोबर. दुसरा महत्वाचा फरक आहे कंपनीच्या आकारमानावर. इश्यूनंतर कंपनीचं पेडअप कॅपिटल 25 कोटी रुपयांपेक्षा जास्त नसावं. मेनबोर्डसाठी ही अट किमान 10 कोटींची आहे, पण कमाल मर्यादा नाही.
म्हणजे कंपनी लहानच राहिली पाहिजे IPO नंतरही SME प्लॅटफॉर्मसाठी.
हो, त्या व्याख्येत बसेल अशी.
आणि गुंतवणूकदाराच्या बाजूने काय फरक आहे? मी ऐकलंय की कमीत कमी गुंतवणुकीची रक्कम खूप जास्त असते.
अगदी बरोबर. हा मोठा फरक आहे. SME IPOमध्ये तुम्हाला अर्ज करायचा असेल तर साधारणपणे 1 लाख रुपयांपेक्षा जास्त किमतीचे शेअर्स घ्यावे लागतात.
बापरे, मेनबोर्डमध्ये तर 10-15 हजारात काम होतं.
हो, यामागचा उद्देश असा आहे की जे जास्त माहिती असलेले, म्हणजे थोडे सोफिस्टिकेटेड गुंतवणूकदार आहेत किंवा जे जास्त जोखीम घेऊ शकतात, त्यांनीच यात यावं, कारण SMEमध्ये जोखीम पण जास्त असू शकते.
अच्छा. अजून एक फरक म्हणजे शेअरहोल्डर्सच्या संख्येचा, बरोबर?
हो, SMEसाठी लिस्टिंगनंतर किमान 50 शेअरहोल्डर असले तरी चालतात. मेन बोर्डला कमीत कमी 1000 लागतात. हे SMEसाठी कंप्लायन्स म्हणजे नियमांचं पालन थोडं सोपं करतं.
अंडररायटिंगबद्दल काय? ते कंपल्सरी असतं का SMEसाठी?
हो, 100% अंडररायटिंग बंधनकारक आहे. म्हणजे इश्यू जर पूर्ण सबस्क्राईब नाही झाला तर जो मर्चंट बँकर आहे त्याला ते शेअर्स घ्यावे लागतात.
हे कंपनीला एक प्रकारची हमी देतं की त्यांना ठरवलेलं भांडवल मिळेल.
ओके, मेन बोर्डला हे नेहमी गरजेचं नसतं. आणि तपासणी कोण करतं, सेबी की एक्सचेंज?
SME IPOमध्ये स्टॉक एक्सचेंजची भूमिका मोठी असते. तेच जास्त करून कागदपत्रांची छाननी करतात. मेन बोर्ड IPOमध्ये सेबीचा रोल मोठा असतो.
आणि एक मार्केट मेकर पण असतो म्हणतात, तो काय करतो?
हो, हे महत्वाचं आहे. SME शेअर्समध्ये खरेदी विक्री कमी होते अनेकदा, म्हणजे लिक्विडिटी कमी असते. त्यामुळे गुंतवणूकदारांना कधीही शेअर्स विकायचे किंवा घ्यायचे असतील तर अडचण येऊ शकते.
म्हणून मार्केट मेकर नेमतात.
बरोबर. तो अनिवार्य असतो. कमीत कमी 3 वर्षांसाठी तो असतो आणि तो खरेदीची आणि विक्रीची किंमत सतत देत राहतो. म्हणजे बाजारात नेहमी खरेदी विक्रीसाठी कोणीतरी उपलब्ध असतं.
अच्छा, आणि नियम पण थोडे वेगळे असतात का, जसं की रिपोर्टिंग वगैरे?
हो, थोडे शिथिल आहेत. म्हणजे SME कंपन्यांना सहामाही निकाल सादर करावे लागतात, तर मेन बोर्ड कंपन्यांना तिमाही निकाल द्यावे लागतात.
हे सगळे फरक बघता असं वाटतंय की SMEसाठी प्रक्रिया सुलभ केली आहे, पण गुंतवणूकदारांनी विचार करून पैसे लावावेत. आता ही प्रक्रिया नक्की चालते कशी, म्हणजे स्टेप्स काय आहेत?
साधारणपणे तीन मुख्य टप्पे आहेत. पहिला म्हणजे IPOच्या आधीची तयारी. याला 3 ते 6 महिने लागतात.
यात काय काय होतं?
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे एका चांगल्या मर्चंट बँकरची नियुक्ती करणं. तोच सगळी प्रक्रिया सांभाळतो. मग इतर मध्यस्थ नेमले जातात, जसे की रजिस्ट्रार, बँकर, कायदेशीर सल्लागार, ऑडिटर वगैरे.
ड्यू डिलिजन्स वगैरे याच टप्प्यात होतं का?
हो, कंपनीची आर्थिक आणि कायदेशीर सखोल तपासणी होते. काही बदल करायचे असतील, जसं की पार्टनरशिप फर्म असेल तर तिला पब्लिक लिमिटेड कंपनी बनवणं, हे सगळं इथे होतं. आणि मग तयार होतो ड्राफ्ट रेड हेरिंग प्रॉस्पेक्टस, म्हणजे DRHP.
हाच तो मोठा दस्तऐवज असतो ना, ज्यात सगळी माहिती असते?
अगदी. कंपनीचा इतिहास, व्यवसाय, मॅनेजमेंट, आर्थिक आकडेवारी, जोखीम काय आहेत, पैशांचा वापर कसा करणार, सगळं काही त्यात असतं गुंतवणूकदारांसाठी.
ठीक आहे, ही झाली तयारी. मग प्रत्यक्ष IPO प्रक्रिया कशी असते? दुसरा टप्पा?
दुसरा टप्पा साधारण 2-3 महिन्यांचा असतो. यात DRHP stock एक्सचेंजकडे फाईल केला जातो. एक्सचेंजकडून मंजुरी मिळाली की अंतिम प्रॉस्पेक्टस रजिस्ट्रार ऑफ कंपनीजकडे, ROC, दाखल करतात.
आणि मग मार्केटिंग? किंमत कशी ठरते?
हो, मग मार्केटिंग सुरू होतं. SME IPOमध्ये बऱ्याचदा किंमत आधीच ठरलेली असते, म्हणजे फिक्स प्राइस इश्यू असतो. त्यानंतर IPO 3 ते 5 दिवसांसाठी खुला होतो. गुंतवणूकदार ASB या पद्धतीने अर्ज करतात.
ASBI म्हणजे ती पद्धत ज्यात पैसे ब्लॉक होतात खात्यात?
हो, पैसे लगेच कट होत नाहीत, फक्त ब्लॉक होतात. शेअर्स मिळाले तरच कट होतात. इश्यू बंद झाल्यावर शेअर्सचं वाटप होतं. जास्त अर्ज आले असतील तर लॉटरी पद्धतीने वाटप होतं. आणि मग शेवटी एक्सचेंजवर लिस्टिंग आणि ट्रेडिंग सुरू.
आणि लिस्टिंग झालं की जबाबदारी संपली.
मार्केट मेकरची नियुक्ती तर असतेच 3 वर्षांसाठी, पण त्याशिवाय सततचं कंप्लायन्स खूप महत्वाचं आहे.
म्हणजे काय काय करावं लागतं?
नियमितपणे आर्थिक निकाल जाहीर करणं, सहामाही आणि वार्षिक.
दर तिमाहीला शेअरहोल्डिंग पॅटर्न जाहीर करणं, कॉर्पोरेट गव्हर्नन्सच्या नियमांचं पालन करणं आणि सगळ्यात महत्त्वाचं, कोणतीही मोठी बातमी जिचा शेअरच्या किमतीवर परिणाम होऊ शकतो, ती तात्काळ एक्सचेंजला कळवणं.
बरंच काम आहे लिस्टिंग नंतर पण. या सगळ्यासाठी पात्रतेचे निकष काय आहेत थोडक्यात?
हो, निकष आहेत. कंपनी पब्लिक लिमिटेड असावी. कमीत कमी 3 वर्षांचा तिचा कार्यरत रेकॉर्ड असावा. तिची नेटवर्थ पॉझिटिव्ह असावी, म्हणजे मालमत्ता कर्जापेक्षा जास्त असावी. आणि निव्वळ मूर्त मालमत्ता म्हणजे नेट टँजिबल ॲसेट्स कमीत कमी 3 कोटी रुपये असावी.
नफा पण कमवलेला असावा लागतो का?
हो, मागील तीनपैकी कमीत कमी 2 वर्ष कंपनीने नफा कमवलेला असावा आणि IPO नंतर पेडअप कॅपिटल 25 कोटींपेक्षा जास्त नसावं. आणि हो, कंपनीवर दिवाळखोरीची कोणतीही केस सुरू नसावी.
म्हणजे फक्त भांडवल उभारणी नाही, तर SME IPOमुळे कंपनीच्या एकूण कारभारात एक शिस्त येते, पारदर्शकता येते.
अगदी बरोबर. यामुळे बाजारात कंपनीची विश्वासार्हता वाढते. ही लहान उद्योगांसाठी खरंच एक मोठी संधी आहे. पण हे यशस्वी करण्यासाठी खूप तयारी लागते, नियम काटेकोरपणे पाळावे लागतात.
आणि मर्चंट बँकरची भूमिका यात खूप महत्वाची दिसते.
हो, अत्यंत महत्वाची. तोच मार्गदर्शक असतो.
तर आजच्या आपल्या चर्चेतून हे स्पष्ट झालं की SME IPO हा लहान आणि मध्यम उद्योगांसाठी विकासाचा एक चांगला मार्ग आहे, पण तो सोपा नाही. खूप तयारी आणि नंतरही जबाबदारीचं पालन आवश्यक आहे.
बरोबर. आणि जाता जाता एक विचार करायला हवा. SME जेव्हा IPO आणायचा विचार करते, तेव्हा फक्त आर्थिक आणि कायदेशीर तयारी पुरेशी आहे का?
म्हणजे अजून काय विचारात घ्यायला हवं?
म्हणजे कंपनीची जी अंतर्गत संस्कृती आहे, जी कार्यपद्धती आहे, ती या वाढलेल्या जबाबदाऱ्यांसाठी, या सार्वजनिक छाननीसाठी कितपत तयार आहे? केवळ कागदोपत्री तयारी न बघता ही संस्थात्मक तयारी किती झालीय याचा विचार जास्त महत्त्वाचा ठरू शकतो असं मला वाटतं. त्यावर खरंच विचार करायला हवा.